मोरया.
Ganpati bappa
Morya.
मूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी Ganpati bappa
लवकर या. Morya. Morya.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
गणपती चालले.
अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती मोरया. आता आपले गणपती चालले visrjanला. आज बारा सप्टेंबर, तर आजचा आपले गणपती बाप्पा झाले
मोरया
रे bappa मोरया रे, मोरया रे, bappa मोरया रे. बार लावली नाही, मजबूत बार. अरे इथं आता फोटो फोटो शूटिंग चालू आहे.
मंगल मूर्ती
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
गणपती bappa पुढच्या वर्षी. गणपती bappa पुढच्या वर्षी.
लवकर या. गणपती बाप्पाचा होतो जय जयकार, जय जयकार, जय जयकार. गणपती बाप्पाचा होतो जय जयकार,
जय जयकार, जय जयकार.
हो. कशा त्याच्यात ठेवू काय? प्रसाद साफ करतायत आणि हा रोहित.
हाय गाईस, तर इथं आपलं फळ सोडण्याचं काम चालू आहे. मी त्यांना गाईड करतो, तुम्ही बघू शकता.
याला ह्याला इग्नोर मारा, काय कामाचा नाही. लवकर यायला तर काय तिथं पण काय काम केलं नाही आणि इथं पण नाही काय करत आहे.
अहो, सगळ्या ढव मी बनवलेला एकट्याने. हा झोपला.
ए लालिया, इथं आता आपला विज्ञा फोटोशूट करतोय. विज्ञा फॅमिलीची शूट, फोटोशूट अँड ऑल. कसला काय फोटो? री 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 बा का समड माझं.
गळ्यात घाल, गळ्यात घाल.
बसून वाजव वाजव.
गळ्यात आहे, वाजवायला आयडिया येते.
लाव.
हो, बस खाली.
हो, गोलू सोनू नाही.
नाचा नाचा.
शबास शबास, लक्षा कोण देता ए आला भविष्यात. गोंधळा सुपाऱ्या घेतो मी, गोंधळा सुपाऱ्या घेतो.
गोंधळाची आता सोनू त्याला गोंधळाची ऑर्डर भेटणार आहे.
हा स्वतःच्या गोंधळात वाजवा माईक नाही लक्षात ठेवा.
ए बाबा, बाबा, ए बाबा, काय तुला
जाऊ दे उलाल. विघ्न का गपाय टेन्शन.
सापडले आचुपन प्राशन केले.
मोरया, लवकर या. मोरया,
Ganpati Bappa
Morya.
गडबड करू नका रे, वळीनं चला.
ए सावकाश सावकाश. अहो हे कुठे मुलं बघा ना, मुलं मुलं मुलं.
करतोय का माणूस?
पायात येईल गणपती बघा, आता फिरव ना. पायात येईल, पायात येईल गणपती. पायात येईल, पायात येईल. वाढू घ्या जरा.
पाऊस पण आला मध्ये.
आणि ते अडवलंय ना इथे, हे डोह तयार केलाय नाही का, हे डोह तयार केलाय का अडवलंय.
थांब रे जरा, गणपती ना न्यूज येते.
पुढे जाऊ नको.
थोडा इथं टेकून जा, घास खाऊन माझ्या हातातला. गणराया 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 हो.